वर्षाच्या ड्रायव्हिंग मध्ये पहिल्यांदा मी असं काहीतरी केलंय.
कारला डॅमेज झालं अ, इथे. आता सगळ्यांनी ऍक्च्युली सांगायचंय की one thing which you like the most.
एक दे बरं.
Hi hello नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे डे वन आणि अ, सकाळी आम्ही लवकर उठलो, ब्रेकफास्ट वगैरे केला आणि त्याच्यानंतर अ, आवरलं वगैरे आणि आता जातो आहोत बाहेर. छान छान प्लेसेस आज एक्सप्लोअर करायचे आहेत. इथे आवाज घुमतोय, अ, इथेच बोलते. हां, छान छान प्लेसेस एक्सप्लोअर करायचे आहेत आणि आता सगळ्यांचं आवरून झालेलं आहे. आता वाजलेले आहेत दहा वाजून तीस मिनटं आणि अ, निवांतच जरा आवरलं आज, कारण की काल भरपूर तासांचा प्रवास होता, त्यामुळे मग आज जरासं आरामातच उठलो आहोत आणि छान आवरलं आहे मी आज. तर आजचा माझा ओ ओ टी डी जो आहे तो पण मी तुमच्याबरोबर शेअर करेनच. चेतन आणि मुलं ऑलरेडी पुढं गेलेत. मी जस्ट आता रूम लॉक केलेली आहे आणि आईबाबांची वाट बघते. इथे आहेत आईबाबा. तर म्हणलं आजचा व्लॉग सुरू करण्याच्या आधी काल मी काही क्लिप्स घेतल्या होत्या, तर त्या तुमच्याबरोबर शेअर कराव्या, जसं की हॉटेल कसं आहे आणि रूम कशी आहे. अगदी छोट्या क्लिप्स आहेत आणि एक रूम आमची होती चौघांची आणि एक होती आईबाबांची, अशा आम्ही दोन सेपरेट रूम्स बुक केल्या होत्या. आता बघूया, इकडे मस्त फायर प्लेस वगैरे लावली आहे, नंतर दाखवेन तुम्हाला. पण आता खूप दमलोय, सो कधी एकदा रूममध्ये जावं असं झालंय. चेतन, तुमचं नाव लिहिलंय.
I know.
Welcome Chetan, Hilton Honors member.
भारी वाटतं ना?
या एकदा आपण त्या ह्याला गेलेलो रिट्स कार्लटनला, तिथे लिहिलेला welcome mister and Missus Diwan, आठवतंय?
रिट्सला. या. दिवाण या, आठवतंय हो.
त्याच्यानंतर आज अं, म्हणजे सेकंड टाइम हे दिसलं, भारी वाटतं ना असलं बघायला.
सेकंड टाइम असं झालं. येस, भारी वाटतं या.
रूम मध्ये एंटर केला केला इथे असं लिहिलं welcome Chetan.
म्हणजे तुमचीच रूम हे कळतं ऍटलिस्ट.
हा, म्हणजे करेक्ट रूम मध्ये आहे. क्विकली मी तुम्हाला ओव्हरव्ह्यू देते. आता हॉटेलच्या रूम सगळ्या सेमच असतात. आम्ही नेहमीच टू क्वीन बेड्स घेतो, अ, कारण की चौघ जण आहोत, ते झोपायला सोपं पडतं, म्हणजे कम्फर्टेबल राहतं. आणि ह्या बाजूला कॉफी मशीन आहे, वर्क डेस्क आहे, पाण्याच्या बाटल्या आहेत, टी व्ही आहे आणि फ्रीज आहे इथे खाली, तो असतोच. इथे टेलिफोन आहे, काय ऑर्डर वगैरे करायचं असेल तर. आणि इथे मस्त असा मिरर आहे. I am tired, <laughs> दिवसभर ट्रॅव्हल केलंय. आणि अ, ह्या बाजूला इथे नेहमीप्रमाणे हे रेस्टरूम्स आणि वाव, छान आहे हा mirror, it's nice. Oh nice, सेन्सरवरती चालू झाला हा लाईट, व्हेरी क्यूट. मस्त ते केलं डिझायनिंग वगैरे एकदम छान आहे. आणि हा काय बाथटब आहे सिम्पल. सो अशा सगळ्या गोष्टी आहेत. तिथे खाली टॉवेल्स वगैरे आहेत, छान आहे एकदम मस्त आहे.
तर इथे आहे स्विमिंग पूल आणि अगदी रूमच्या शेजारीच आहे. जी रूम आम्हाला मिळाली आहे ना ती हीच आहे, वरची रूम, ही वाली, ज्या खुर्च्या इथे दोन इकडे ठेवल्यात ना, ही वाली रूम आहे. आणि ते इतकं सुंदर असं झाड आहे या फुलांचं, इतकं सुंदर, म्हणजे मी पहिल्यांदाच बघितलं. आणि त्याची फुलं पण एवढी छान आहेत, कलरच एवढा बेस्ट आहे की काही विचारायलाच नको. आणि खाली अशा सगळ्या पाकळ्या पडल्यात. तर इथे फोटोशूट तर नक्की व्हायलाच पाहिजे. आणि या बाजूला आहे पूल, तर पूल पण आपण एन्जॉय करणार आहोत पण थोड्या वेळाने. आधी मी विचार केलेला की पटकन निघूया आणि तिथे पोहोचल्यावरती मी माझा आउटफिट शेअर करेन तुमच्याबरोबर कसं आहे काय आहे. पण आता इतकं छान वेदर आहे, मस्त सनी आहे, ही बॅकग्राऊंड पण खूप सुंदर आहे. सो म्हणलं की इथेच आता पटकन शेअर करते मी कशी रेडी झालेली आहे ते. So this is my today's outfit. असा ड्रेस आहे आणि असा माझ्याकडे एक रेड कलरचा पण ड्रेस होता आणि हा मी त्याच्यामध्येच ब्लू कलरमध्ये घेतलेला आहे. खूप छान आहे, फुल हँड्स आहेत आणि असे बबल स्लीव्ज वगैरे म्हणतात ना त्या टाईपमध्ये रफल्स आहेत इथे खाली. आणि या आणि शूज घातलेले आहेत पायामध्ये, कारण की आपल्याला खूप जास्त वॉक करायचं आहे, सो कम्फर्ट फर्स्ट, सो त्यामुळं मग शूज घातलेले आहेत. बाकी सिम्पल ज्वेलरी वगैरे, वॉच वगैरे एकदम normal.
You know the drama is never ending. Don't let it get the best of you. And all the fake friends just keep pretending. That's how the little things get huge. Paralyzing every pore. Oh, you feel it taking over you. To the center of your
आणि इकडून ना पार्किंगमध्ये जाण्यासाठी हा रोड आहे आणि कार आपली इथेच आहे, अगदी एकदम कन्व्हिनियंट आहे. नाहीतर कधी कधी खूप मोठे मोठे हॉटेल्स असतात ना, जसं पार्किंग खूप दुसरीचकडे असतं आणि मग खूप चालावं लागतं असं. पण इथे सामान आणण्यासाठी आणि रूमवर घेऊन जाण्यासाठी खूप सोपं आहे. गाड्यांचा जरा आवाज येत असेल, पण आता पार्किंग लॉट पूर्ण मोकळा आहे, बघू शकता. काल पूर्ण भरलेला होता रात्री आम्ही जेव्हा आलो ना त्यावेळेस. आणि आता सगळे फिरायला गेलेत. बाहेर पडलो आम्ही, पण टेस्लाची आम्हाला चार्जिंग करायची होती, काल रात्रीच करायची होती ॲक्च्युली, पण एवढे दमलेलो तर मी चेतनना म्हणलं की उद्या सकाळी आपण म्हणजे बाहेर पडण्याच्या आधी टेस्लाची चार्जिंग करू आणि मगच जाऊ बाहेर. तर आमच्या हॉटेलपासनं एकदम दोन मिनिटाच्या अंतरावरती इथे टेस्लाचं चार्जिंग स्टेशन आहे. तर आता इथे थांबलोय, पण येताना आता एक गोष्ट झाली की थोडंसं कारला डॅमेज झालं. इथे इथे कारला थोडंसं डॅमेज झालंय.
पंधरा वर्षाच्या ड्रायव्हिंग मध्ये पहिल्यांदा मी असं काहीतरी केलंय.
काय
काय केलंय?
इथं झालंय, इथं जरासं तुटलंय, हे लक्षात नव्हतं आलं आपल्या.
तुटलंय का? हम्म, जरासं ते हे झालं.
पण हे मोठं झालं एक.
ह्या दोघांना बघायचं होतं, इम्पॉर्टंट होतं ह्यांच्या.
मागं सरकार आहे.
हे मोठं झालं.
मागे सारखा जरासं. आणि म्हणजे असं कुठे बाहेर रस्त्यावर वगैरे नाही झालं, पार्किंग लॉट मध्येच जरासं धडकलं. चेतनचा थोडासा मूड ऑफ झालाय, बट it's okay, होऊन जाणार दुरुस्त. जसंही आम्ही आता सॅनडिएगोला वगैरे वापस जाऊ तर त्याच्यानंतर सगळं व्यवस्थित फिक्स करून घेऊ. एवढं काही नाही झालेलं, पण इथे हे स्क्रॅच आलाय आणि डेंट आलाय हा, तर हा फिक्स करून घेता येईल.
लकीली दरवाजाला काही झालं नाही.
हम्म
दरवाजा जर डेंट झाला असता आणि बंद झाला नसता तर प्रॉब्लेम होता. पण फक्त हे बंपरचा जो पार्ट आहे तो जरासा पिलरला चेपलाय.
हम्म आत केला. हा, पण होईल मला वाटतं नाही का.
Yeah. But the main thing is the people inside.
हा, सियानानी सांगितलं काय म्हणत. हा म्हण, काय म्हणणार.
So the main thing is that people car मध्ये सेफ आहे.
हा
ते मेन थिंग आहे.
हे पेंट बघा ना.
Because तू आणि मी आणि सगळे वर्ल्ड मध्ये रिप्लेसेबल नाहीये.
हा हा पण
फक्त कार्स आहेत, फक्त व्हेकल्स आणि थिंग्स अलाइव्ह नाही आहेत आणि
तेच फक्त रिप्लेस, बाकी we are so and precious, हो ना?
रिप्लेसेबल आहे. safe. हो, आपण ह्युमन्स आणि animals all around the world precious आहेत आणि व्हेकल्स रिप्लेसेबल आहेत आणि पण मनी कॉस्ट करतात.
करेक्ट.
<laughs>
<laughs> सो सियानाने अशी डॅडीची समजूत काढली की डॅडी it's fine, काय झालं ते, कारण की आपण सगळे सेफ आहे, तर that is more important. मला कधी कधी खूप आश्चर्य वाटतं, एवढ्याशा लहान मुलांना केवढी समज असते आणि किती छान ते समजावून सांगतात. म्हणजे आम्ही तर मी, आई, बाबा, आम्ही चेतनना तेच सांगत होतो की it's okay, होऊ दे, झालं तर ठीक आहे, आपण करून घेऊ शकतो वगैरे. पण सियानानी असं एकच वाक्य बोललं आणि इतकं म्हणजे चेतनना रिलीफ मिळालं. ओके, तर जस्ट आता कार पार्क केलेली आहे आणि कारमधनं सगळेजण उतरत आहेत. पण आता आम्ही आलेलो आहोत कार्मेल बाय the C नावाच्या एका छोट्याशा टाउनमध्ये, ज्याच्यामध्ये ना छान छान असे युरोपियन कॉटेजेस थीम्ड सगळे घरं आहेत आणि खूप छान असं छोटंसं टाउन आहे. असं खूप वाचलं होतं आणि खूप जास्त फेमस असं हे टाउन आहे. खूप लोक इथे हे बघण्यासाठी येतात. कॅलिफोर्नियामध्ये खूप जास्त फेमस आहे आणि इन जनरल कॅलिफोर्नियाच यू एस एमध्ये फेमस आहे, कारण की वेदर वगैरे बऱ्याचशा गोष्टी आहेत. मग त्यामुळे आज आम्ही पहिलं जे डेस्टिनेशन सिलेक्ट केलेलं आहे एक्सप्लोअर करण्यासाठी ते कार्मेल बाय the seize केलेलं आहे. ऑलरेडी मला एवढे क्यूट क्यूट घरं दिसतात असे कॉटेजेस, तर I just can't wait to show you all. So keep watching. इथे चेतन कॅमेरा वगैरे घेतात, मोठा कॅमेरा आज घेऊन जायचं ठरलंय फोटो काढण्यासाठी. बरेच दिवसांनंतर आज मोठा कॅमेरा बाहेर काढलाय, नाहीतर नेहमी आम्ही मोबाईलवरती जेवढे केवढे जमतात तेवढे फोटो काढतो, कारण की मुलांसोबत ते कॅमेरा वगैरे सांभाळणं, लेन्सेस त्याच्या वेगळे असतात, ते सांभाळणं खूप अवघड जातं. आधी जेव्हा आम्ही फिरायला वगैरे जायचो तेव्हा खूप आम्ही कॅ म्हणजे मोठ्या कॅमेरानी फोटोग्राफी वगैरे करायचो.
पण नंतर जसं मुलं झाली तर तसं तसं मग सामान वाढलं, तर मग ते डी एस एल आर आम्ही कॅन्सल करून टाकायचो. बट बघूया आता यावेळेस कसे येतात फोटो ते. आई बाबा टोपी आणि जॅकेट वगैरे घालतायत, कारण की तसं थोडंसं थंड वेदर आहे. मुलांचं इथे स्नॅक ब्रेक झालेला आहे. शौर्य, ह्या साईडला जायचं आपल्याला.
Hey, I get to just
इथे butterflies आहे, तर सियाना म्हणते बटरफ्लायला लँड ऑन my hand. असे होतात का लँड? आणि ऑलरेडी इकडे बघा किती क्यूट असं हे घर आहे.
Should I take the flowers so it lands?
हे बाबा चेतन पाठ पाठ आहे ना, कळतं ना ऍप मध्ये टेस्लाचं लोकेशन. आई टेक्नॉलॉजी.
Technology.
<laughs> इथे छान एक टॉय स्टोअर आहे आणि सियाना शौर्यला पहिल्यांदा तिथेच जायचंय.
Yeah, but I also want to see that that enchanted berry house.
इथून खूप चांगला view आहे अपॅरेंटली, लोक फोटो काढतात.
I also want to see that enchanted.
असं आहे. आणि इथून सरळ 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 गेलं ना की ओशन आहे, म्हणजे बीचच आहे इथून सरळ गेलं की.
हो, मला माहिती. किती छान आहे.
आता ऍक्च्युली मेन एरिया आलेला आहे. इथून टर्न घेतला की सगळी जी घरं वगैरे आहेत ती क्यूट एकदम असणार आहेत. I am very excited. मला अशा सगळ्या क्यूट टाउन्स आणि असं बघायला मला खूप आवडतं. आणि युरोपला पण आम्ही गेलो होतो तेव्हा सुद्धा तिथे खूप सारे टाउन्स आम्ही चेकआउट केले होते आणि त्यासारखं सेम असं टाउन आता आहे. So I am very excited. आणि आई बाबा पहिल्यांदाच बघतात ॲक्च्युली, सो त्यांना पण खूप छान वाटेल बघायला. I hope so.
Paralyzing every pore. Oh, you feel it taking over you. To the center of your core, core. The lies are getting overused. When you are under the weather, getting caught in the storm.
हे असं क्यूटसं असं एक टकबॉक्स म्हणून रेस्टॉरंट आहे, पण त्याच्या म्हणजे बाहेरचं जे फसाड आहे ते त्यांनी एवढं छान केलंय.
Oh, can I go in?
आणि इथे बघाल तर इतके छान छान फ्लावर्स वगैरे आहेत. खूप सारे लोक इथे Photo वगैरे क्लिक करतात.
No, can I? This is mine.
आणि इंस्टाग्रामवरती पण हे खूप असं फेमस आहे. इथे सुद्धा इथून एंट्रन्स आहे बहुतेक तरी क्यूट असा, आणि मागे पण डोर आहे. काही काही लोक जेवायला वगैरे बसलेत तिथे. सो जास्त पुढे जाऊन video नाही करत, पण या खूप छान आहे. आणि इथे शौर्यची फोटोग्राफी चालली आहे. हे पण एक खूप छान असं हाऊस आहे. हाऊस म्हणजे बिल्डिंग आहे आणि बाथ हाऊस लिहिलंय त्याच्यावरती म्हणजे. आणि ह्याचा असं छानसं असं एंट्रन्स आहे इथे. बाथ हाऊस म्हणजे मला वाटतं सगळं हेच आहे,
सोपच
इथली प्लांट प्रिझर्व केले, नेटिव्ह प्लांट
सोप वगैरे आहे. ओ हा, इथले नेटिव्ह प्लांट्स प्रिझर्व केलेत हे बाबा सांगतात आता. बाबांनी हे सगळं रीड केलं.
पिकाडिली पाव.
पिकाडली.
कसं वाटतं बाबा?
एकदम छान.
मस्त आहे ना?
Can we go inside a shop?
Flowers आणि प्लांट्स बघायला मिळाले भरपूर सारे.
Can we go inside a shop? Can we go in Now,
हा जाऊ सीयू, येताना जाऊ. हां, आणि इथे असं छान असं कोर्टयार्ड आहे, बेंचेस आहे, तिथे तुम्ही आरामात बसू शकता आणि छान एन्जॉय करू शकता.
I wanna go inside the art.
हा मेन रोड आहे.
छान असं इथे ज्वेलरी शॉप आहे आणि सगळी इकडच्या पद्धतीची ज्वेलरी, आपल्या पद्धतीची नाही आहे अजिबात.
हा तो.
इथे हा ज्वेलरीचा एंट्रन्स आहे. आर्ट गॅलरीजच भरपूर आहेत नाही का?
आर्ट गॅलरी जास्त.
आणि अशा टाईपचे आर्ट्स इथे ठेवले. Painting. Is it approved?
Yes. Just give me one more second to print your receipt.
Inside the bag please.
Sure.
काय ग, खरेदी का?
हो, आत येताना मी म्हटलं मला खरेदी करायची नाही आहे, पण तरीसुद्धा मी एक ड्रेस घेतला, पण छान मिळाला.
Here you go. Receipt in the bag.
Can I hold it?
मग कधी सगळ्यांना कधी उद्या दाखव, उद्या दाखवणार आहेस का?
हा, घरी गेल्यावर, हॉटेलवर गेल्यावर.
Can I hold it? Thanks. I really.
आता आम्ही इथून स्ट्रीटवरनं जात असताना वेगवेगळे स्टोअर्स आहेत आणि इथे आलेली आहे पेस्ट्रीचं Store
Let's go. Let's go. I really want those gigantic cookies.
आणि खूप वेगवेगळ्या प्रकारच्या पेस्ट्रीज आहेत.
काय पाहिजे काय पाहिजे तुला?
क्रोसॉ आहेत, ह्याला कनोली म्हणतात, जे मी आम्ही इटलीमध्ये ट्राय केलं होतं.
There's another dog. Can I Can I?
इथे कुकीज आहेत
Can I? Aww. What happened to her eye?
आणि आई बाबा इथे उभे आहेत, वाट बघतायत. छोटे छोटे सगळीकडे तेच बुटिक्स, आर्ट गॅलरी.
आणि आर्ट गॅलरी जास्त आहेत.
तो माणूस काय करतोय?
कोण तो video काढतोय?
पेंटिंग.
Let's eat some.
ते अशी काठी लावायची आणि चालत राहायचं आणि मग सगळा Video येतो त्याच्यामध्ये.
Let's eat. Can I eat something? Can I eat something?
Do you remember? I told you if we dance in the blizzard, we are not getting cold. So keep on dancing, baby, baby, baby.
आम्ही आता थकून भागून आलेलो आहोत एका बेकरीमध्ये आणि मुलांनी बेकरी पाहिली होती जाताना, सो त्यांना सांगितलं होतं येताना आपण घेऊया. सो आता चालत गाडीकडेच जाणार होतो, पण म्हणजे चाललोय, पण मुलांना आता पहिले काहीतरी खायला वगैरे देणार.
I want.
काय खाणार आहेस?
I want this gigantic cookie right here.
सियानाला कुकी खायची आहे, घ्यायची आहे. आणि शौर्याला काय घ्यायचं आहे?
Ice cream.
शौर्याला आईस्क्रीम घ्यायचं आहे. तर बघू तुम्हाला काय घ्यायचं आहे आई बाबा?
कुठलं नाही, जेवणच करू आता ना.
तुम्हाला
जेवणाचे.
कॉफी? बाबा कॉफी वगैरे काय? चहा नाही मिळत.
Ah, you're my tilapia. You're my tilapia. Wait, can I actually also get ice
मग तू कुकी कॅन्सल कर, आईस्क्रीम घे सिया.
स्पेशली डॉग ट्रीट्स आहेत, म्हणजे डॉगसाठी पण तुम्ही विकत घेऊ शकता. त्यांनी स्पेशली साईडला ठेवलेत. सो क्यूट. म्हणजे ज्यांच्याकडे पेट्स वगैरे असतात त्यांच्यासाठी वेगवेगळे शेप्समध्ये आहेत, वेगवेगळे फ्लेवर्समध्ये आहेत. आम्ही गाडीतून बसलो आणि आता चाललो आहोत लंच करायला. पण तोपर्यंत मुलांना जेव्हा आईस्क्रीम घेतलं होतं तर मी ही पेस्ट्री घेतली होती, तर ती टेस्ट केली, मगाशीच केली ऍक्च्युली. खूप चांगली आहे, पण सगळी संपणं अशक्य आहे. पण अशी क्रंची क्रंची आहे,
असं क्रीम रोल सारखी आहे का?
क्रीम रोल सारखी पण नाही आहे ऍक्च्युली, वेगळीच आहे.
अच्छा.
क्रीम रोल जास्त क्रंची असतो, एवढी क्रंची नाही.
हम्म.
आणि आतमध्ये त्याच्या हे कस्टर्ड भरलंय आणि व्हिप्ड क्रीम. इकडे आई बाबा आहेत आणि मागे सियाशोर बसलेत.
Hi.
आम्ही एका गिफ्ट शॉपमध्ये गेलो होतो, तिथे मी व्हिडिओच केला नाही कारण की काय काय वस्तू घेण्यातच बिझी होऊन गेलो.
आजोबा,
पण ज्या काही वस्तू घेतलेल्या आहेत, थोडीफार शॉपिंग केली आहे, तर
अरे वा,
can you give me it?
ती तुम्हाला मी जेव्हा हॉटेल रूमवरती जाईन तेव्हा दाखवीन नक्की.
Can you give me it?
पण एवढा छान होतं town हे,
Can you give me it? Can you give me it?
अरे मस्त गेम आहे.
मला खूप आवडलं.
तो मॅप दाखव ना यांनी. आणि खूप
सगळेजण व्हिडिओमध्ये बोलतात, तुम्हाला आता सगळ्यांचं कॉन्व्हर्सेशन ऐकू येत असेल.
इथे काय केलेलं त्यांनी, प्रत्येक असं कॉर्नर कॉर्नरला असं एक एवढं मोठं असं एक प्रिंटेड शीट आहे, तो पूर्ण या एरियाचा मॅप आहे, म्हणजे कुठे कुठले स्टोअर्स आहेत, कुठले रेस्टॉरंट्स आहेत, सो तुम्हाला पटकन सापडतील. सो ते आणलेलं आम्ही, कुठे ठेवलं काय माहिती.
हम्म
माझ्याकडे एक आहे.
आता सगळ्यांनी ऍक्च्युली सांगायचंय की one thing which you like the most about this
एक दे बरं.
बाबाला दे.
town. मला सगळ्यात जास्त आवडलं ते म्हणजे असं फेरी टेल हाऊसेस वगैरे आहेत, तर ते मला सगळ्यात जास्त आवडलं. चेतन, तुम्ही सांगा.
मला इथला चार्म आवडला, मस्त आहे, असं डिफरंट युरोपियन किंवा असं हे छान आहे, वाईब्स आहेत गोव्यासारखे वगैरे.
अच्छा, वाईब्स आहेत म्हणजे. आई, तुला काय आवडलं?
मला इथली खूप वेगवेगळ्या प्रकारची फुलं आणि झाडं ते आवडलं.
हा हा बाबा, तुम्हाला काय आवडलं?
सेम गोव्यासारखं आहे, पण क्लीननेस प्रचंड आहे.
हा हा
कोणीही रस्त्यावर थुंकत नाही, कागदाचा कपटा पण टाकत नाही, त्यामुळं अत्यंत स्वच्छ आहे.
हम्म हा बेस्ट, क्लीनलीनेस एकदम बेस्ट आहे.
ते आवडलं मला जास्त.
हम्म.
मुलांना, तुम्हाला काय आवडलं?
Uh, the ice cream. We both love the ice cream.
ह्यांना काय आवडलं तर आईस्क्रीम आवडलं. चला, एनिवेज आता आम्ही लंच करायला चाललो आहोत, सो परत बोलू.
इंडियन रेस्टॉरंट शोधलं आणि मस्त असं लंच केलं आणि त्याच्यानंतर पुढच्या डेस्टिनेशनला येऊन पोचलो. आणि खूप छान असा तो दिवस होता, पण सगळ्याच गोष्टी या व्हिडिओमध्ये शेअर करणं नाही जमणार, कारण की video फार मोठा होतो आहे. पण इथे तुम्हाला काही काही मी छोट्या ग्लिम्प्स दाखवते, काय पाहिलं, कसं होतं वगैरे. तर येस, पुढचा video बघायला अजिबात विसरू नका. आणि हा video जर बघायला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.